नमस्कार सर्वांना. चला तर मग आज मी महाशिवरात्रीला आमच्या इकडे जे जे पदार्थ उपवासासाठी म्हणून बनवतात तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रताळं, रताळ्याची खीर, रताळ्याची भाजी. आणि रताळ्याची भाजीच खरं तर कशी बनवायची तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि खरंच खूप छान, खिरीपेक्षाही रताळ्याची भाजी जी आहे ती खूप छान लागते. आणि र खरं तर महाशिवरात्री स्पेशल रताळ्याची भाजी खूप म्हणजे जिकडे तिकडे आहे ते बनवतात. आपल्या इकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये थोडीशी कमीच प्रमाण आहे या भाजीचं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि रताळ्याची भाजी अगदी सोपी आणि सिंपल पद्धतीने पण इतकी टेस्टी आणि पोट भरेल पण मन भरणार नाही. एकदा बनवले की नेहमी नेहमी उपवासाला हाच पदार्थ बनवून खावं असं वाटणार आहे. अशी रताळ्याची भाजी बनवायची, कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. इथं मी जे काही इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत ते उपवासासाठी म्हणजे आमच्या इकडं आम्ही नेहमी वापरतो, जसं की कोथिंबीर आणि जिरे. तुम्ही सांगा तुमच्याकडे वापरतात का नाही. आणि इकडं मी आता रताळे जे आहेत ते बाजारातून घेऊन आलेले होते. इकडं असे लालच रताळे भेटतात. गावाकडे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा काळे म्हणजे बटाट्यासारखे रताळे भेटायचे, पण आता हे लाल रताळे सर्वत्र उपलब्ध आहेत, इकडेही तेच आहेत म्हणून. आणि स्वच्छ इथं धुवून घेतलेले आहेत. परत त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित साल काढून मिठाच्या पाण्यामध्येच टाकायचं, जेणेकरून म्हणजे चिकटपणा जो आहे रताळ्याचा तो कमी होतो आणि रताळ्याची जी पीस आहेत जे आपण काप करणार आहोत ते एकदम सुटसुटीत होतात आणि आपल्याला ते काप करायलाही अजिबात म्हणजे कुठली अडचण येणार नाही किंवा चिकटपणा जास्त जो रताळ्यामध्ये असतो तो जाणवत नाही. इथं मी मिठाच्या पाण्यात पूर्ण रताळे धुवून घेतलेले होते आणि त्याचबरोबर जे काप बनवलेले आहेत ते पण मिठाच्याच पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. याच्याने रताळे अजून छान शुभ्र दिसतात आणि स्वच्छ पण होतात त्यामुळे. आणि चला तर मग आता इथं आपल्याला रताळे शिजवायचे नाहीत किंवा त्याला उकड काढायची नाही, काय नाही, फक्त तेल गरम करायला घेतले. तेलाच्या ऐवजी तुपात पण फ्राय करू शकता, पण तुपातले खूप टेस्टी लागतात. इथं मी तेलच टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे आमच्याकडे उपवासाला खातात, तुमच्याकडे खात नसेल तर स्किप करा. इथं हिरव्या मिरचीचा ठेचा पण टाकलेला आहे आणि पाहू शकता काप किती एकदम स्वच्छ पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता ते तेलामध्ये परतावून घ्यायचं आहे. एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही, कारण अगोदरच रताळ्यामध्ये खूप सारं पाणी पण असतं आणि त्यामुळे इथं पाण्याची गरज लागणार नाही आपल्याला. तेलामध्ये छान फक्त परतावून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर अजून छान ते मऊ होतात, त्यामुळे अगोदरच मीठ टाकायचं, छान तेलावरती परतावून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्याला झाकून थोडंसं ठेवून आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची आहे.
लहानपणी रताळे म्हणजे महाशिवरात्री म्हटलं की रताळे आलेच. खूप साऱ्या आठवणी पण आहेत त्या रताळ्याच्या. आमचे आजोबा जे होते ते बस स्टँडवर रताळ्याचे म्हणजे पोतं घेऊन बाकीचे लोक यायचे गावावरून आणि आजोबा सकाळी सकाळी जाऊन रताळे घेऊन यायचे. आम्ही तर त्यावेळेस पाच पाच दहा दहा किलो एकदमच रताळे आणून घरी ठेवायचे आणि त्यावेळेस काय फक्त खीर किंवा चुलीच्या आरामध्ये भाजून खायचं एवढंच होतं. आणि इथं छान अशी रताळ्याची भाजी तयार झालेली आहे. इकडं आता मी आमटीची पण तयारी करत होते. आपले जे उपवासासाठी आपण भगरीची आमटी बनवतो ते त्याच्यासाठी इथं मी आमटी बनवायची आहे.
भाकरीसोबत खाण्यासाठी.
तर इकडं मी तेलामध्ये थोडेसे जिरे, मिरचीचा ठेचा आणि हिरव्या मिरच्या पण चिरून टाकलेल्या आहेत. इकडं कसं मामा आमच्या घरी जास्त असं तिखटच खायची सवय आहे, त्यामुळे मी मिरच्या जास्त टाकलेल्या आहेत. टोमॅटोही टाकायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि टोमॅटो लवकर मऊ व्हावं म्हणून लगेच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ जेवढं लागेल आमटीला तेवढं चवीपुरतं. आणि इकडे पाहू शकता भगरी छान असं मस्त फळफळीत सुटं सुटं झालेलं आहे, कारण इथं मी भगर अगोदर भाजून घेतलेले आहे. कोरडीच भगर भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये भगर जसं आपण भात शिजवतो तसं शिजवायचं, एकदम कमी पाणी टाकायचं, भगरीपेक्षा पाणी कमी पाहिजे. आणि तर मग ते सुट्टे सुट्टी अशी भगर होते. त्यानंतर तिथं आता पाहू शकता इथं आपली म्हणजे भाजीची इथे तयारी झालेली आहे. टोमॅटोही मऊसूद झालेले आहे. त्याच्यानंतर आता बटाटो शिजवलेलेच उकडलेले बटाटो होते, त्याचे थोडे छोटे छोटे मी काप केलेले आहेत आणि तेच तेलामध्ये परतावून घेते. याच्याने खूप छान आमटी होते आणि भगरीच्या भातासोबत, पांढऱ्या भातासोबत आमटी ही लागतेच लागते, त्याच्याशिवाय चव येत नाही. आणि ते थोडंसं गरमच पाणी टाकायचं, जितकं पाणी लागतं म्हणजे कमी जास्त थोडंसं, किंवा सुकी पण अशी भाजी खाऊ शकतो आपण, ते पण खूप छान लागते. आणि ते शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि छान उकळी येऊ द्यायचं, म्हणजे इकडे आपली उपवासाची आमटी तयार होते भगरीच्या भातासोबत खाण्यासाठी. चला तर मग आमटी तर तयार झालेली आहे. आता छान असा आपण शाबू बनवून घेऊ. इथं मी ते कढईत तेल गरम केलेलं आहे आणि तेलाऐवजी तूप पण वापरू शकता. तुपाने शाबू एकदम छान होतं चवीलाही. इथं माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल असल्यामुळं मी सर्व भाज्यांसाठी उपवासासाठी शेंगदाण्याचंच तेल वापरते, त्यामुळं मी इथं तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची चिरून आणि तो बटाटोचे पीस थोडेसे टाकलेले आहेत, शेंगदाणे पण टाकलेले आहे. इकडे भाजीला छान उकळी आलेली आहे. रात्री शाबू भिजू घातलेला होता. आता थोडंसं मीठ आणि कूट टाकून अगोदरच शाबू जे आहे ते शा शाबूला कूट आणि मीठ लावून असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे शाबू आहे तेलात टाकल्यानंतर चिटकणार नाही किंवा चिकट चिकट होणार नाही. आणि ही स्टेप किंवा ही पद्धत महत्त्वाची आहे की कूट शाबूला अगोदर कूट लावूनच मगच तेलात टाका, नाही तर शाबू तेलात त्याच्यानंतर कूट टाकल्यानंतर ते चिकट चिकट होतं आणि फळफळीत शाबू अजिबात होत नाही. आणि इथं जे आहे ती भा फोडणी पण आपल्याला छान खमंगच भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ते शाबू टाकून घेते आणि शाबू आवर्जून रात्रीच भिजू घाला एक दिवस अगोदर, जेणेकरून ते पचायलाही हलकं होतं आणि बनवायलाही छान म्हणजे चिकट होत नाही, फळफळीत होतं, पाणी जास्त कमी होत नाही त्यामुळे. आणि ते छान असं शाबूही रात्री भिजू घातल्यामुळं छान मऊसूत शाबू झालेला होता. शाबू पण बनवून इकडे तयार आहे. रताळ्याची भाजी, भगरीचा भात आणि आमटी, त्याचबरोबर इकडं भगरीचा भात, रताळ्याची भाजी, शाबू, दही आणि आमटी आणि शेंगदाण्याचा लाडू अशी थाळी इकडे तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.